तर मित्रांनो, आता लोकांची भाता कापून झाली आहेत, पण पावसामुळे काय ती लवकर उचलूक जमली नाही. काय काय जणांचे कोंबसुद्धा इले. आणि ह्यो सीझन म्हणजे आता जवळ प्रत्येक गावात जर बघितलं तर तुमका स्पीकर लागलो दिसतलो खायच्या ना खायच्या गावात जवळच्या, कारण आता जत्रोत्सव चालू झाले. तुळशीची लग्न झाली का जत्रा सुरू, धायकाले सुरू. आणि आता मी जो तुमका दाखवतोय तो आमच्या डिकवल गावच्या मागच्या वर्षीचो धायकाल्यातलो कॉमेडी. कॉमेडी म्हणजे काय, सोऱ्यापासून काय फायदे होतात ता तुमका दाखवतोय आणि त्या दशावतारींच्या भाषेत कसे वाटता हे तुम्ही कमेंट करून मात्र नक्की कळवा. आणि आपण आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र जरूर करणार, त्याच्याबद्दल प्रश्नच नाही हो. असा बटन तुम्ही दाबलात का सबस्क्रायबर होता. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
हळू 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 लागले सगळेजण जणेतरेसून बंगलो इलो बंगलो इलो. आवशी बापाशीन माका बऱ्यापैकी नाव ठेवल्यानी गंगा राम. राम काय माझ्या रवाकट नाही, राम गेलो केव्हाच माझ्याकडसून लांब. सोडूच्या भानगडीत जर कोण पडात तर घुसमाटान मारताले. आवशी बापाचे नाव ठेवल्यानी गंगा राम. ह्या सगळ्यांनी माझो गंगलो बरे केल्यानी आणि सगळे माका हसतात. तुम्ही गंगलो म्हणा नाहीतर आणखी काहीतरी म्हणा, ह्यो गंगलो खरे खरे भंगलो कोणाक माहिती या. सगळे माका सांगतात गंगल्या सोरो खाऊ नको, गंगल्या सोरो खाऊ नको. पण मी म्हणतोय माझो पैसो माझी अक्कल. तुमच्या बाप्पा काय असा मी या कितकोय सोरो खाईन, मी या खातलय, मी या पचयतलोय.
हा, कोण रे काय आवाज ऐका घेता बघूया कडे
बस घ्या तो जाणो सत्यानच तो
काय हैता हैता काय सकाळ नाही, दनपार नाही, दिनसान नाही, नुसता घोटी दासय घोटी दासय घोटी दासय.
हो माणूस फायद्याशिवाय खैली गोष्ट करणार नाही.
हा रे बाबा, कसले फायदे आणले, कसले फायदे?
सोरो खाऊन सुद्धा फायदो हा तुका माहिती नाही.
हा सोऱ्याचे फायदे.
मी पटवून देतोय,
अरे सोरो खाऊन हायते लोक सगळे मरत ना, फायदे कसे नाही?
मी पटवून देतोय सोऱ्याचे फायदे.
कसले कसले फायदे सगळ्यांका सांग.
सगळ्यांनी ऐका, खालते कुणग्यात कोण असत नसत सगळ्यांनी ऐका.
ती भात कापतात तडे हडे कोण मेरे उभे असत.
जास्तीत जास्त माझ्या सोरेकर भावाशीनो ऐका.
सोरेकार भावाशिंका पहिला सांग.
सोऱ्याचो पहिलो फायदो.
कसलो?
जेली जेली सोरो खावक सुरुवात केल्यान, जेली जेली घेवक सुरुवात केल्यान त्याच्या अंगार अवाटातलो योकय कुत्रो जावचो नाय.
हा. हम्म. काय सांगतोस का?
सोरेकराच्या गजाली कुत्रो जावचोच नाही.
कुत्रो जावचो ना अंगार, तेव्हा तुझ्या अंगार कुत्रे येणार ना.
आहा. कारण तू फक्त कित्याक काय विचार, कित्याक सोरेकारान सोरो खाल्यान आणि अवाटातून फुगडी घालूक सुरुवात,
कसला कारण? कित्याक कित्याक ताच सांग माका कित्याक. हा. सावकाश सावकाश, तिया फुगडी घालू नको, पुढे नाग आपटान थोडे पडशील.
अवाटातून झेले मारूक सुरुवात केल्यान काय त्या कुत्र्याक काय वाटतला, त्या कुत्र्याक काय वाटतला, ह्या झले मारता लचान आपल्या जर पडला तर आपणा कुळी मोजीत जाऊ होई.
हा. काय वाटतला? काय वाटतला? हम्म.
कुत्रो आधीच पळ पळ पळाटलो.
बरे आहेत फायदे तुझे.
त्याच्यापेक्षा दुसरो फायदो, त्याच्यापेक्षा आणखी वाईट प्रमाण वाढवल्यान, आणखी वाईट प्रमाण वाढवल्यान त्याच्या घरात चोरी जावची नाही.
आणखी दुसरोय फायदो हा. वायच वाढायला. हा. चोरी जावची नाही कशी काय बाबा?
आहा. सोरेकराच्या घरात चोर जाऊकच शकणार नाही.
सोरेकराच्या घरात चोरी जावची नाही कशी ती?
कारण सोऱ्याचं प्रमाण वाढवल्यान काय खिशातलो पैसो सरत जातलो.
कसला कारण? हम्म.
खिशातलो पैसो जरी सरलो तरी सोऱ्याची तलब काय त्याका ठेवची नाही.
तीनसाना जाग्यार जातो तो काय करतलो?
मग काय करतलो, घरातला असलाला नसलाला सगळा सोऱ्या विकतलो, चोर येऊन त्याचा काय काळी धरतलो.
बरोबर सांगलंय तिया, तिया बरोबर सांगलोय. तिया हैता तुझे सगळे अनुभव सांगतोय.
तिसरो फायदो आहे, त्याच्याही पेक्षा महत्वाचो फायदो, त्याच्यापेक्षा आणखी प्रमाण वाढवल्यान एकाच्या जाग्यार दोन, दोनाच्या जाग्यार चार, एका येळेक सोरो खातलो तो सपो सबन दिसाड्याक सोरो खायत रवलो तेका त्याच्या आवशीचा बाराय घालूक नको, बापाशी तो म्हाळ घालूक नको, आजयेच्या गजालीत तर जावकच नको.
तिसरो फायदो आणखी फायदो हा. हा ऐकाय तरी. हा. हा. बाराय घालू नको, वाटावलो बाबडो म्हाळाय घालू नको, खूप खर्च येणार. काय सांगतोस का?
खरंच सांगतोय, कारण असा एका येळेक सोरो खातलो तो सबन दिसाड्याक सोरो खायत रवलो, आवशी बापाशी आजयेच्या आधी आपण वरते हाडलो, आवशी बापाशी कट्ट्याचा कर्म करू आहे.
कसा काय? हा. हा. अरे ती ऐकता ताच करताय काय का तिया
कोण माझ्या आवशी बापाशी मी पहिलो पोचायला मगे
नाही पोचायला तर माका माहिती असा, पण हय तो सोरो खान तुकाय वते जावचा, हय तो सोरो खान मागोबा कसो डुलतोय दिसतो.
वो वायला अरु
सकाळपासून मी हयसर सोदतोय, गेल्लात तुम्ही गेलेत खय?
होय, या खायला येत होत.
खयले आई हय ते दोस्तदारांका जमा केल्यात, हय तो सोरो खायत बसल्यात, भात कापूचा थंय रावला.
हो. गो या येऊन जाऊन माझ्या पासून किलेस लावू नको.
काय मिया किलेस लायत.
तुका घरात हाडलोय, कापूस थाळा लागलो, माझी घर लक्ष्मी ती आलो.
हा
लक्ष्मी ही ही लक्ष्मी काही अवदसा तरी बरी.
लक्ष्मी असाय मिया हुनान तेच पाणी गावता. अवदसा अवदसा मिया मिया करून घालताय तर सगळा चैतन्य अवदसा हुंत.
या हळकुलाच्या अगो घोवाक मारतय तुका वाईट काहीतरी लाज शरम काहीतरी.
सोरो घेतलाय काय असाच मारीत राहतलाय.
अगो हळकुणाच्या गाठी या सळकून मानलंय आणि माझो निकाल मिया करून घेतले.
बरा केलं निकाल तुझो नाही माझो जाय दिलो.
ओ आता तुझो किलेस जास्त नको, माका भूक लागली या.
काय किलेस भूक लागली, खा खा सोरो खालय, आता पोटात काय नाही.
माका
हैसर हैता खेका खेका हैता खाता हा नुसतो सोरो घेत राहतात.
माका जोक घाल, नाहीतर या गाण्यान तुका कुठं येतला.
जो घाल कोणाक कोणाक कुटायतलं कोणाक कुटायतलं कोणाक कुटायतलं कोणाक कुटायतलं कोणाक बघल्या असा याचा सोरो घेतल्यान काय अंग फुलयतलो, वायल अंगार गेले काय गुटकी करतो.
कोणाक सांगतो, कोणाक सांगतो, कोणाक गो? ह्याच्या अंगावर कोण जाय?
हा
ही माझ्या अंगावर पडत तर माझी सागोरची करताल.
होय मा ह्या माहिती असा मा चला हे सर्व असा नुसती घुमशाना घालता, नुसती घुमशाना.
आणलंय नको काय काय चाललंय का ना.
हा सोरो खाऊ नुसती घुमशाना. सांगतोय सोरो खाऊ नको तर ऐकणार नाही हो बाका.
वगैरे होती या असा म्हणा सगळा टळला.
वगीराव घेत राव घेत राव. हैता तुझा पाणी आणि या तांब्यातला माझा पाणी. एक
वा,
या घेतलाय सोऱ्याक सगळं वापर.
मालक मी,
केदो मालक जय आता जय वगी केदो इलो मालक.
घरातलो मालक मी.
हो
सगळं हाडलेलो पैसो दामून ठेवता, खर्च करू नको.
आता जय गपचूप खर्च. हा
काय हाडलंय हा, तुला काहीच खातलं ह्याच्यात.
भया तर खा, सोरो खाताना लाज वाटणार नाही.
बरोबर सोन्यान पोट भरतलंय.
हा सोरोच खायत राव, सोऱ्याशिवाय का आज
ज्याला भक्त म्हणून मी माझ्या नेत्राच्या टापूत केंद्रित करून ठेवलंय, त्या फणेंद्र नागाचा एक सारखा शोध घेतो,
सारखे ह्या ह्या सगळं माका
मागा नको तुका.
पण नाही, तो वैरी काय माझ्या दृष्टिगोचर होत नाही.
हा सोरो होतो. का नको तुका नको.
मग या क्षणी ठरला निर्णय. होय, ही यावेळी समोर दिसतात ती लाल मोठी
अरे अरे
अरे अरे कोण रे हो? काय ह्या कोण खय ओ
नाही, या विमानात माझा वैरी नाही. हो, या ठिकाणी माझा वैरी मला दिसत नाहीये. असंच करावं.
हा?
हो, हे विमान, या विमानात माझा वैरी निश्चितच.
ए अरे फुलावून चाललं पाका हा सगळा बुड्डाच जात तुझ्या बाप्पाचा राधा काय रे.
कोण यो पाका फुलयणार हो?
कोणे रे गेलो गोळे
ह्यो बघा पाटकडे पाका फुलयल्या.
पाटकडे आम्ही आपला भियान पळवलो काय काय माका.
नाही तुका बियान पळतलो ती असंय तसो जीवन धर दाखव. ए नाचता बरो. ए अरे काय करता काय हो? पाठी आमच्या लागलो. बाहेर काढल्या.
हत्या बाजू कर हत्यार
मारून टाकेन.
तुझ्या पाया पडतोय हत्यार बुंदूर घाल. अरे जा असली कितकी हत्यारा मी पाजळलं
शाबास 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 शाबास.
ते वाट बोलाक दिशी. हत्यार मोठा असला म्हणान तो शाणो न्हय.
हा
हत्यार माणसाकडे नाजूक जरी असला तरी ता वापरात.
अरे अरे बाबा,
शांत राहा.
अरे अरे देवा देवा अरे मारून टाकशील त्या का?
विचार करून बोल. ए, तुला जिवंत हवाय, तुला याची गरज आहे.
होय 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 होय. अरे माझो भाऊ तो.
अरे अरे
काय हडे हडे
ए बाई,
ये वगी
ओ
काय म्हणा?
या वगी अंगान असं होणार वगी हुल करू नको. पाका बघ त्याची त्याची असत पाका जर फुलैल्यानंतर तुझी फकी करतो वगी राव.
माझी होल कोण? मिया कोणच्या जीवावर आरायतोय? तुमच्या तुमच्या जीवावर तुमच्या.
हा माझ्या जीवावर कधी माझे ओढे खाऊन गावता का बघता.
हे
माका इतकी वर्षा झाली मी होय वावरतोय.
कोण आपण
तुझ्यासारखे कितके येऊन गेले.
मला सांगा. माझी ओळखी तुम्ही करून घेतलेली आहात, पण यावेळी मला थांब म्हणून सांगणारी व्यक्ती काय?
होय
आपलं नाव
नाव माझा गंगा राम.
काय म्हणाल?
राम शोधूच्या भानगडीत पडा नको, घुस मारतलोय.
का म्हणून, कशासाठी बोलण्याचा गर्भित अर्थ?
राम माझ्या देवाकडे नाही. राम ठेवलंय बाटलेत झाकू नको.
काय?
माझ्यात राम नाही, ह्याच्यात ठेवलं.
आपल्या नावाचा आणि हिचा संबंध काय आहे?
हा संबंध असा, जेव्हा तर ह्या पोटात जाताला तेव्हा तर मी जागा उभं राहतलं
हे तुमच्या उदरात जातो त्यावेळी म्हणे तुम्ही तुमची जागा धरता, पण हिचा आणि तुमचा संबंध, पण नावाचा काय संबंध?
हो, तेव्हा का नाही तर होय संबंध असा, तेव्हा तर मी घेतोय तेव्हा त्या माणसात नसतंय, घेतलंय तर मी माणसात नाही,
ऐकूया. म्हणून तुमच्यातील राम बाजूला गेला.
तेव्हा काम बाजूक ठेवतोय.
ठीक आहे, तुमची ओळखी झाली.
हा हा
पण मला सांगा, या क्षणी तुमच्या समवेत असणारी ही तुमची
काय तर बायल माझी काय
पत्नी, तीच पत्नी तुमची बायको.
काय उठलोय काय मी उठला गाडी घालता काय का?
ए, आपल्याला समजत नसेल
हा माझी बायल सक्की सक्की लग्नाची लग्नाची माझी आता ओळख झाली.
हा, तेच मला म्हणायचं होतं. इथं काय करता?
ही आमचे आम्ही कामाक असोय
काय कर तू? ही शेती आमची सगळी गुडदायला वाट मध्ये लावून टाकलं.
कारण
तेव्हा बऱ्या भाषेत ती आपलो चोर.
हे असा.
ते हकडे.
ब्रह्म दिसे उघडे सदा ब्रह्म दिसे उघडे सदा ब्रह्म दिसे उघडे उघडे ब्रह्म दिसे उघडे ब्रह्म दिसे उघडे ब्रह्म दिसे उघडे सदा ब्रह्म दिसे उघडे. हा एकची धागा नाना कपडे, एकची धागा एकची धागा एकची धागा नाना कपडे, धोती राणी लुगडे, धोती राणी लुगडे, एकची धागा नाना कपडे, धोती राणी लुगडे, ब्रह्म दिसे उघडे सदा ब्रह्म दिसे उघडे.
अरे काय करतास काय? अरे अरे, अरे, अरे.